खाल्ल्यावरती गार्गल नाही करत. आपण जेवण करतो आणि ठीक आहे, पाणी पिलं, झालं.
हं.
आता ते जे पार्टिकल्स अडकलेले असतात ते आपण नाही काढत कदाचित. म्हणजे आता कोणाकोणाच्या दातांवरती असं असतं की पिवळा थर साचलेला असतो, ते स्मॉल पार्टिकल्स तिथे जमा होत आणि ते आपण क्लीन करत नाही.
ओके.
मग ते क्लीन न केल्यामुळे काय होतं, त्या पार्टिकल्स आहेत त्याच्यामध्ये बॅक्टेरिया असणार. बॅक्टेरिया काय करतं, ॲसिड प्रोड्यूस करतं. ते आपल्या जे दाताचे लेयर्स असतात त्याच्यावरती ते अटॅक करतं. म्हणजे जो दाताच्या वरचा सगळ्यात वरचा लेअर असतो इनॅमल ज्याला आपण बोलतो, त्यावरती ते अटॅक करतं आणि मग त्यामुळे त्याचं डिमिनरलायझेशन होतं.
हां, हां. हां.
म्हणजे असं म्हणू शकता की तो कमजोर होत जातो तो भाग.
ओके.
आणि मग त्यामुळे दाताला कीड लागायला सुरुवात होते. आपण लगेच डॉक्टरकडे जात नाही कारण की आपल्याला दुखत नसतं.
हां.
सगळ्यात मेजर दाताच्या डॉक्टरकडे जाण्याचा आपला उद्देशच हाच असतो की दात दुखतोय तरच मी डॉक्टरकडे जाणार.
दुखायला आहे. करेक्ट.
तसं मग हा दात किडत जातो. दाताचे 3 लेयर्स असतात, इनॅमल, डेंटिन आणि पल्प. सगळ्यात वरचा लेअर असतो इनॅमल, त्याच्या खालीचा लेअर असतो डेंटिन आणि त्याच्या आतमध्ये असतो पल्प. तर या पल्पमध्ये असतात आपल्या नर्व्स, ज्याने की तुम्हाला वेदना कळतात. तर ते थंड खाताय, गरम खाताय, ते सेन्सेशन्स होतात. हळूहळू काय होते, ही कीड आपण इग्नोर केली, कीड खाली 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 वाढत जाते, ती तुमच्या पल्पपर्यंत पोहोचते.
हां.
आणि जेव्हा ती तुमच्या पल्पपर्यंत पोहोचते तेव्हा मग तुम्हाला पेन, सेन्सेशन्स जास्त वाढायला लागतात आणि त्यावेळेला मग रूट कनाल पिक्चरमध्ये येते आणि मग तेव्हा तुम्हाला रूट कनालची गरज पडते.
ओके. ओके.